काल मराठा समाजाच्या संदर्भामधला जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या उपसमितीचा जसा मी सदस्य होतो त्याच पद्धतीची एक उपसमिती की ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होऊ नये आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी असावी अशा पद्धतीची मागणी जी होती ती तर मा, अगोदरच मान्य झालेली होती परंतु येत्या एक दोन दिवसामध्ये ही देखील समिती गठीत होणार वाक्य पहिलंच बस बोललो साहेब तुम्ही विचारायच्या अगोदर की ही समिती गठीत करण्याचा निर्णय हा मागच्याच कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला होता आज त्याची परिपूर्तता होते ओबीसी नेते हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सगळ्यांना होतो त्याच्यामुळे तिचे अध्यक्ष कोण असणार आहेत त्याच्यामध्ये सदस्य कोण असणार त्याची मला कल्पना भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ आमचे सहकारी आहेत ते मंत्रिमंडळ बैठकीला का नव्हते याची मला अजिबात कल्पना नाही त्यांच्याशी चर्चा करून मी नक्की तुम्हाला सांग जो शासनानं मला असं वाटतं की ट्रान्सपरन्सी ठेवून तो जी आर काढलेला आहे महाराष्ट्र राज्यातला कुठचाही वंचित घटक हा त्याच्या न्याय हक्कापासून दूर राहू नये यासाठी हा काढलेला जी आर होता लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे कुठच्याही जाती धर्मावर अन्याय न होता तो जी आर काढण्याचा निर्णय शासनाच्या वतीनं उपसमितीनं घेतलेला होता त्याच्यामुळे जे आंदोलन करतायत ते कशासाठी करतायत हे समजून लागू करण्यात घेते सरकारला अधिकार आहे का तो उपस्थित झालाय लागू करण्यात आला आहे गॅजेट प्रश्न करणारी जी मंडळी आहे त्यांच्या शक्यचं निरसन करू अशा पद्धतीची भूमिका याबाबत स्वतः कोननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन मी स्वतः मुख्यमंत्री मोदयांशी बोलेन विखे पाटील साहेबांशी बोलेन बोलेन पूर्ण त्याची माहिती घेऊन बोलेन आज ओबीसी सगळे मला असं वाटतं की गुलाबराव पाटील साहेब आज बैठकीला उपस्थित होते चंद्रकांत बावनकुळे साहेब बैठकीला उपस्थित होते पंकजाताई मुंडे बैठकीला उपस्थित संजय राठोड साहेब बैठकीला उपस्थित होते त्याच्यामुळे पण ते कशामुळे नव्हते याची माहिती मुख्यमंत्री मोदी घेतील आम्ही हैदराबाद मध्ये व्यक्तिशा नोंदी जे आहे ते नाही फक्त लोकसंख्येची संख्या आहे म्हणजे आकडा आहे मग व्यक्तिशा जर तिथं माहिती नसेल तर कशा पद्धतीने तो लागू केला जाईल हैदराबाद गॅजेटच्या बाबतीमध्ये मला असं वाटत की जो जी आर काढलेला आहे हा सगळा जी आर मनोज तर पाटील यांच्या सगळे जे अभ्यासक आहेत त्यांनी देखील वाचून बघितलेलं आहे आणि त्यांनी क्लिअरन्स दिल्यानंतरच तो जी आर काढला